टी इचलकरंजीमध्ये प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय कोरोची, महाराष्ट्र शासन व Bar Council of India Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा, यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेंतर्गत स्वयंसहाय्यता बचत गटांना बीज भांडवल दिलं जातं. इचलकरंजी महापालिकेतील शहर अभियान व्यवस्थापन कक्षाकडील रमजान नदाफ यांनी या बीज भांडवल वाटपात अपहार केल्याचा आरोप होत होता. नजीर तहसीलदार आणि प्रगती शहर संस्थेनं या प्रकरणातील रमजान नदाफ याच्या कामकाजाची चौकशी करून कारवाईची मागणी केली होती. त्यानुसार आयुक्त पाटील यांनी उपायुक्त विद्या कदम यांना चौकशी करून अहवाल देण्याचे आदेश दिले होते. कदम यांनी विविध महिला बचत गटांच्या पदाधिकारी, सदस्यांना समक्ष बोलावून त्यांच्याकडून लेखी म्हणणं घेतलं. या चौकशी आणि तपासणीत रमजान नदाफनं बीज भांडवल कर्ज वाटप करण्यासाठी प्रक्रियेचे म्हणून संबंधित बचत गटाच्या महिलांकडून रोखीनं रकमा स्वीकारल्याचं निदर्शनास आलं. याबाबतचा अहवाल उपायुक्तांनी आयुक्तांकडे दिला होता. आयुक्त पाटील यांनी नियुक्तीसाठी दिलेल्या करारपत्रातील अटी, शासनाच्या विविध परिपत्रकातील निर्देशांच्या अनुषंगानं नदाफ यास तात्काळ कार्यमुक्तीचे आदेश दिले होते. त्यानुसार उपायुक्त कदम यांनी नदाफ यास सहा ऑगस्टपासून तात्काळ प्रभावानं कार्यमुक्तीचे आदेश दिले आहेत. तसंच या आदेशाच्या प्रती नगरपालिका प्रशासन संचालनालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयास पाठवल्या आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.